महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक सोळा मधील भाजप अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ शनिवारी भव्य प्रचार पदयात्रा काढण्यात आली.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं प्रभाग क्रमांक सोळामधील अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ शनिवारी भव्य प्रचार पदयात्रा काढण्यात आली. तुमची आमची भाजप सर्वांची या घोषवाक्याखाली ही पदयात्रा सकाळी दहा वाजता मसिहा चौक इथून सुरू झाली. मसिहा चौक परिसरातील नरसिंहनगर येथील श्री हनुमान मंदिरात पूजा करून या पदयात्रेला प्रारंभ करण्यात आला. यामध्ये प्रभाग क्रमांक सोळामधील भाजपचे अधिकृत उमेदवार दिलीप कोल्हे, रतिकांत कमलापुरे, श्वेता खरात आणि कल्पना कदम सहभागी झाले होते. त्यांनी मतदारांशी थेट संवाद साधत विकासाचा अजेंडा मांडला. भाजपचे नेते तथा माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर यांनी या पदयात्रेत सहभाग नोंदवत भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार दिलीप कोल्हे, रतिकांत कमलापुरे, श्वेता खरात, कल्पना कदम यांना प्रचंड बहुमतांनी मतदान करून विजयी करावं आणि त्यांना महापालिकेत पाठवावं असं आवाहन केलं.
असं लोकांनी ठरवलेलं आहे. राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ कालच सोलापुरात येऊन इथल्या सगळ्या लाडक्या बहिणींना त्यांनी आवाहन केलंय आणि या लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवा असं आवाहन देवाभाऊंनी केलंय. त्याचबरोबर सोलापूरचे दमदार आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी खूप कमी काळात दीडशे कोटीचा निधी या सोलापूर शहरात आणलाय, त्यामुळं लोकांमध्ये प्रचंड समाधान आहे.
ही पदयात्रा मसिहा चौक, दुर्गामाता मंदिर, चिंतलवार वस्ती, वाय कॅन्टीन चौक, मोदी मस्जिद, गणपती चौक, साईबाबा चौक, राम झोपडपट्टी, जयशंकर तालीम, महात्मा फुले वस्ती, चर्च, शिवाजीनगर, रामनगर, गवळी वस्ती, जयहिंद तालीम या मार्गावरून काढण्यात आली. जक्कलमळा इथं पदयात्रेची सांगता झाली. प्रभाग क्रमांक सोळामधील नागरी समस्या, पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता तसंच विकास कामांबाबत भाजपची भूमिका असून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनाच मतं देऊन निवडून द्यावं असं आवाहन प्रभाग क्रमांक सोळाचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार दिलीप कोल्हे, रतिकांत कमलापुरे, श्वेता खरात आणि कल्पना कदम यांनी केलं. या प्रसंगी माजी नगरसेविका नीला खांडेकर, माजी नगरसेविका मंगला कोल्हे, संतोष कदम, रुपेश जक्कल यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भाजपच्या वतीनं आम्ही चार उमेदवार प्रभाग क्रमांक सोळामध्ये एक कमलापुरे साहेब, कदमताई, खांडेकरताई या चौघांना लोक आम्ही पदयात्रेत फिरत असताना अनेक पदयात्रा झाल्या, हाऊस टू हाऊस झाला, पण लोकांच्या मनामध्ये जर आपल्याला विकासाची गंगा जर घेऊन जायची असेल तर आपल्याला भाजपशिवाय पर्याय नाही.
कमळ, राज्यात कमळ, आता सोलापुरातही कमळ. आमचं हे चारी पॅनल बहुमताने निवडून येणार आहे हे ग्वाही देते.
आम्हाला जिथं जाईल तिथं सगळीकडं छान प्रतिसाद भेटत आहे. जिथं जाईल तिथं कमळच खेळणार आहे याची लोक ग्वाही देत आहेत आणि आम्ही आम्हीच निवडून येणार याची आम्ही खात्री देतो.
प्रभाग क्रमांक सोळा दक्षिणमुखी हनुमान मारुती मंदिरची इथनं पदयात्राची सुरुवात झालेला आहे. शहरमध्याचे लाडके आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली आजची पदयात्रा सुरुवात करण्यात आहोत. एक थोड्याच वेळात शहरमध्याचे आमदार या पदया पदयात्रामध्ये सामील होणार आहे व आपले सोलापूरचे पालकमंत्री साहेब गोरे साहेब यांच्याही या पदयात्रेत उपस्थित होणार आहे. आणि या प्रभाग सोळामधून जन लोक जनसेवाची लोकांशी आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे.